प्रतीक माने, किधर जा रहे हैं हम? डिलीवरी नहीं रे. वरुण, किधर जा रहे हैं हम?
लंडन. मैं कैंसिल हो गया अभी.
आता थांबलो इथं आम्ही सर्व्हिसेसला. इथे यांचा पराक्रम बघा, गाडी कुठे चढवले बघा टपावर. वॉशरूम पण खतरनाक आहे तो, सगळा विषय खतरनाक आहे इकडचा. आपल्या इकडं आता ह्या दुकानात ह्या टोप्या बिप्या काय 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 आहे, कोण घेत पण नाही, नुसतंच लावतात. आता कॉफी घ्यायची आहे आम्हाला, तर इथे वेट करायला लागणार आहे. हे शॉप आहे वेदरबी सर्व्हिसेस मधलं, म्हणजे वेदरबी सर्व्हिसेस मसोबा. आता हे रात्रीचं पण चालू आहे. हे एक शॉप चालू आहे रात्रीचं. हे MNS food आपलं, जिथं आपण कोकोनट वॉटर घेतोय, ते चालू नाही. आता कॉफी घेऊया आपण. हॉट चॉकलेट पाहिजे आपल्याला. काय शुगर नको, कॅरामल. आता कॉफी वगैरे घेतल्या, झोप यायला लागल्या. गाडी चालवायची आहे त्यात. आता लंडनला आता 5, इथनं आता 4 तास लागणार आहेत. इकडं रूम बघा, झोपलाय तिथं सगळी. ह्यो विषय बघा तुम्ही, डायरेक्ट टॉवेल खाली ठेवलाय. खतरनाक आहे विषय. इथं ट्रेन स्टेशनला थांबलोय, तर ट्रेन येणार. इथं काय लिहिलंय बघा, पंजाबी. इथं हाय जर हर्लिंग्टन स्टेशनमध्ये आहे मी.
Stand behind the yellow line for your own safety. Use the full length of the platform. Allow passengers to enter and exit the platform.
तर आम्ही चाललेलो आहे गो कार्टिंग करायला इथे.
लंडनमध्ये ऊन पडले, टेम्परेचर कमी आहे, बट तर युकेच्या वेदरवर टेम्परेचर कमी असतंय, बट ऊन लय लागते. फाटून हातात आले आता ऊन लागून लागून. आता फॉर्म वगैरे भरलाय, कन्सेंट फॉर्म. कन्सेंट घेणं गरजेचं आहे. आता आम्ही आलेलो आहे इथं, फॉर्म वगैरे फिल वगैरे केलेला आहे सगळा. तर प्रणव, दोन शब्द तुमचे.
बा, काय नाही, आम्ही आले आता गो कार्टिंग करायला आणि काहीतरी 24 मिनिटाचा लॅप्स आहे, त्यामध्ये दोन स्लॉट होणार आहे, 8-8 लॅप्स होणार आहे. आता बाजूची ती
We are getting ready.
बा, जोकर बनवून टाकला आहे.
तर इकडं सगळं युकेत इंडोर गो कार्टिंग असतं. इथं लंडनमध्ये फ्री स्पेस आहे, त्यामुळं इथं आउटडोअर गो कार्टिंग आहे अवेलेबल. बट चार पाच ठिकाणी मी बघितलं की इंडोरच गो कार्टिंग आहे. मी चार पाच ठिकाणी गो कार्टिंग केलं आहे. आता आउटडोअर असल्यामुळं जरा आउटडोअरचा एक्सपिरियन्स घ्यावा म्हटलं. Outdoor go karting.